धोंडराई जवळ लग्नाचा पिकअपला तिहेरी अपघात. अपघातात 10 ते 20 जण जखमी. गेवराईत उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर व परिचारिकांनी युद्ध पातळीवर उपचार केले. गेवराई 108 व खासगी रुग्णवाहिका सेवा तात्काळ मिळाली, मोठा अनर्थ टळला. गेवराई तालुक्यातील गेवराई शेवगाव राज्य रस्त्यावर धोंडराई कॅम्पजवळ तिहेरी अपघात झाला आहे. आयशर चारचाकी आणि बोलेरो पिकअपमध्ये हा अपघात झाला असून या अपघातामध्ये अंदाजे 10 ते 12 जण जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी 3 108 रुग्णवाहिकेतून गेवराई उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी रुग्णवाहिका चालक विशाल कुमार पाखरे यांच्यासह वैद्यकीय पथकाने तात्काळ सेवा दिली. आयशर MH 16 1 3042 चा स्टेरिंग रॅड तुटल्याने हा अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती आहे. सदरील अपघात रात्री 9 वाजेच्या सुमारास झाला. जखमींमध्ये वडगाव ढोक येथील ग्रामस्थ असल्याची माहिती आहे. जखमींना रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर एकच धांदल उडाली, तर वैद्यकीय पथकाकडून जखमींवर उपचार सुरू करण्यात आले. तर 5 रुग्णांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय बीड येथे हलविण्यात आले आहे. अपघातस्थळी उमापूर 108, गेवराई 108 तर 2 खाजगी रुग्णवाहिकेची मदत मिळाली. अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी धोंडराई कॅम्प येथील ग्रामस्थ धावून येत जखमींना वैद्यकीय मदत मिळवून दिली. घटनास्थळी गेवराई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ, सहाय्यक फौजदार सुरेश पारधी यांच्यासह कर्मचारी दाखल झाले होते. उपजिल्हा रुग्णालयात प्रथमोपचार करून 5 रुग्णांना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे व 10 ते 15 जणांना प्रथम उपचार करून हलविण्यात आले आहे. उपजिल्हा रुग्णालयात या घटनेची माहिती मिळताच doctor Nomani, doctor Radand, doctor Siraj Shaikh, doctor Syed Mukhtar, doctor Misal, sister Pote, sister Ahire, sister Kolhe, sister Sherkar, brother Dalvi व इतर सर्व रुग्णालयातील कर्मचारी उपस्थित होते. रुग्णालयात सपोनी सतीश कोटकर, PSI Shivaji Bhutekar दाखल झाले होते.